आणि यानंतर सन्मान होणार आहे, पुरस्कार प्रदान होणार आहे आपल्या सगळ्यांच्या आवडत्या अभिनेत्री वंदनाजी गुप्ते. त्यांच्या ओळखीमध्ये सुरुवातीला लिहिलेलं आहे की daughter of Amar and Manik Verma. तर मला तिथे एक शब्द असा ॲड करावा असा वाटत होतं की अ प्राऊड डॉटर. आणि नक्कीच मला वाटतं की या सगळ्या बहिणी प्राऊड डॉटर्स आहेत आणि त्यांच्या आईवडिलांनाही नक्कीच आज तुमच्या सगळ्यांचा अभिमान वाटत असेल आणि आम्हाला सगळ्यांनाही तुमच्याकडे बघून खरोखरच खूप अभिमानाने ऊर भरून येतं. 1970 साली त्यांनी रंगमंचापासून सुरुवात केली, पद्मश्री धुंडीराज, आणि खूप मोठी यादी आहे. सोनचाफासारखा नाटक आहे, अभिनेत्री, सुंदर मी होणार, संध्या छाया अशी अनेक उत्तमोत्तम नाटकं त्यांनी केली. सायकॉलॉजीमध्ये त्यांनी पदवी घेतलेली आहे. त्या सायकॉलॉजीचं पुढे काही केलं की नाही मला माहिती नाही, पण मला वाटतं की प्रत्येक भूमिकेची सायकॉलॉजी त्यांना अगदी चपखल अशी गवसलेली आहे. आणि म्हणूनच चित्रपट माध्यम असो, नाटक असो किंवा छोटा आपला पडदा असो, त्यावर त्या नेहमीच झळकत राहिलेल्या आहेत. लपंडाव, फॅमिली कट्टा, फोटो कॉपी, मंगळागौर असे अनेक चित्रपट त्यांनी केलेले आहेत आणि अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलेलं आहे. म्हणजे 3 वेळा नाट्यदर्पण, 4 वेळा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार त्यांना लाभलेला आहे, फिल्मफेअर अवॉर्ड लाभलेला आहे, झी नाट्यगौरव आणि दादर माटुंगा कल्चरल सेंटरचं ज्येष्ठ रंगकर्मी पुरस्कार त्यांना लाभलेला आहे. झी गौरव 2020, हरवलेल्या पत्त्यांचा बंगला, अतिशय सुंदर नाटक त्या करतायत. आणि कोविड काळामध्ये त्यांनी एक वर्ल्ड रेकॉर्ड केलं होतं आणि ते म्हणजे मोगरा या नाटकाचे 55 लाईव्ह शोज केले होते, ऑनलाईन लाईव्ह शोज. वंदनाताई गुप्ते यांचा सन्मान करण्याची विनंती मी डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांना करते. डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांच्या हस्ते हा सन्मान होतोय.
माणिकबाईंची मुलगी आणि अशा बसाड्या आवाजात गाते. मला सगळे म्हणतात तुम्हाला आवाजावरून ओळखलं. काय माझ्या आवाजात मला कळतच नाही. कुठे अरे तुम्ही, मी तुमच्या आवाजावरून ओळखलं. काय माझ्या आवाजात, किती घाणेरडा माझा आवाज आहे खरं म्हणजे. आणि मग माणिकबाईंची मुलगी म्हणून घेताना मला खरंच लाज वाटते आवाजाची. एनिवे, पण हा इतक्या विविध भूमिका करत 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 मी ह्या आवाजावर पोचले. खरं तर माझं पहिलं एंट्री जी होती नाटकामध्ये ती माझं गाणं ऐकूनच झालेली आहे. मनोरमा वागळे यांनी माझी लावणी ऐकली. माझ्या स्वभावाप्रमाणे मी फक्त लावण्या गायची, कारण मी अतिशय उनाड आणि अशी विद्यार्थिनी होते. सरांच्या समोर मुद्दाम सांगते, मी पुण्याला हुजूरपागेत असताना केवळ माणिकबाईंची मुलगी आणि माणिकबाईंच्या सगळ्या मैत्रिणी माझ्या शिक्षिका होत्या हुजूरपागेत, तर त्या दरवर्षी आईला सांगायच्या, माणिक तुझी मुलगी म्हणून आम्ही हिला वरच्या वर्गात ढकलतोय. असं जवळजवळ 7वीपर्यंत माझं पुण्यात शिक्षण झालं. आणि मग मला आईने सांगितलं की बा झालं आता माझं नाव वापरून खूप शिकलीस, आता चला मुंबईला, म्हणजे कळेल तुम्हाला काय अभ्यास करायला लागतो तो. आणि त्यावेळी मला SSCला 55% मार्क मिळाले पहिल्यांदा. तोपर्यंत मी अशी कॉपी करत वगैरे सुद्धा खूप पास झाले होते. आज मी सगळी पापं सांगायचीच ठरवली आहे सरांच्या समोर, म्हणून मी आधी नमस्कार केला वाकून तुम्हाला. खबरे साहेब, तुमच्यामुळे मला या सगळ्या स्टॉलवर्ड्सबरोबर बसता आलं, त्यामुळे धन्यवाद. अनेक ट्रॉफीज मिळवल्या, पण राजहंसची ही जी ट्रॉफी आहे ही खरंच कोंदणात ठेवण्यासारखी आहे. ट्रॉफीसुद्धा इतकी तुम्ही छान त्याचं आखणी केली की असं वाटतं की ही असायलाच पाहिजे. अशा 5-6 ट्रॉफीज मी फक्त बाहेर हॉलमध्ये ठेवल्या आहेत, बाकी सगळ्या अशा इकडे तिकडे ठेवल्या आहेत. त्या ट्रॉफीचं महत्त्व कमी नाही होत त्यांनी, पण ही एक देखणी कलाकृती तुम्ही आमच्या हातात सोपवत आहे. आणि अशा देखण्या कलाकृती करत करतच मी 50 वर्ष जवळजवळ 58 नाटकं केली. आणि नाटक हे माझं पहिलं प्रेम असल्यामुळे मी नाटकं जास्त केली. आता सिरियल्स मी करत नाही, कारण फार भयानक सिरियल्स चालू असतात. एक सिरियल तर मी संध्याकाळी 7 वाजता सोडून निघून गेले की मी हे करणार नाही, मी चालले, तुम्ही काही करा. मग त्यांनी दुसऱ्या कोणाला तरी घेतलं आणि मग नंतर ती सिरियलच बंद करायला लागली.
तेव्हा अशा कलाकृती करताना खूप त्रास होतो आणि नाटक करताना खूप आनंद मिळतो. त्यामुळे मी नाटकात जास्त रमले. गाणं जेव्हा शिकण्याच्यासाठी आम्हाला वसंतराव कुलकर्णींकडे आईने घातलेलं होतं, कारण आई आपल्या स्वतःच्या कार्यक्रमासाठी खूप फिरायची आणि तिला तिच्यासमोर आम्ही बसणार नाही ते तिला माहिती होतं की धडपडी आहे कशी तरी कशी बशी तिला आपण वसंतरावांकडे जरी पाठवते. 4-5 वर्ष वगैरेच शिक्षण घेतलं. रत्नपारखी इतकं काय हसवून गेले तुम्हाला की आता माझ्याकडे काही नाहीच उरलेलं काही बोलण्यालायकीचं. स्टेजवर बसलेले महान लोकं आणि यांचं टचचं कार्य जे आहे, आम्ही काहीच करू शकलो नाही. आम्ही आमच्याकडची कला फक्त तुमच्यासमोर पेश केली तेवढ्याच आत्मीयतेनं आणि मन लावून कामं केली. खूप लेखकांच्याबरोबर, नाटककारांच्याबरोबर कामं केली. त्यांची नाटकं करून करून नुसतीच पाठ नाही केली, तर त्या सगळ्या माझ्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत सगळ्या नाटककारांचा पण हात आहे. एक सहज गंमत म्हणून सांगते, चार चौघी मी जेव्हा नाटक करत होते, झाले ते 1000-1200 त्यावेळी प्रयोग, परत आता नवीन दुसरं कोणीतरी केलं होतं. पण मी जेव्हा करत होते तेव्हा एक 20 मिनटाचा मोनोलॉग, मी एकटीच फोनवरती बोलते असा एक संवाद होता स्टेजवरचा. आणि तो संवाद संपायचा आणि फोनची वायर तुटायची आणि पडदा पहिल्या अंकाचा पडायचा. तर आई वडील माझे पहिल्या रांगेत बसले होते. 2 नंबरचा प्रयोग होता, पहिला पुण्याला झाला, पहिल्यापासून हाऊसफुल चाललेलं नाटक. आणि 100 लोकं आत कौतुक करायला पहिल्याच अंकात शिवाजी मंदिरला दोन्ही बाजूच्या जिन्यांनी स्टेजवर चढले आणि कौतुक करत होते. आणि मी इतकी इमोशनली ड्रेन झाले होते त्या सीन करून. पण त्यात मला आई वडिलांची मत जाणून घ्यायचं होतं. तर मी लांबूनच विचारलं, कारण मध्ये 100 माणसं आणि जवळजवळ पडद्याच्या इथे आई वडील उभे होते. तर मी आईला विचारलं, काय गं मम्मी कसं वाटलं तुला? तर ती तिकडनं सर्वात वरच्या स्वरात म्हणाली, काय गं वंदना, एवढं पाठांतर चांगलं होतं, मग शाळेत का तुला कमी मार्क मिळायचे? आणि हे खरंच आहे हो, मी फार त्रास दिला आहे शिक्षण घेताना आई वडिलांना, शिक्षकांना, सगळ्यांना, बहिणींना, भाव, सगळ्यांना मी त्रास दिला खूप. पण नाटकाला आपल्याला अभ्यास करायला लागणार हे जर आधी कळलं असतं तर मी कधीच घेतलं नसतं नाटकात प्रवेश. पण नंतर हळूहळू कळायला लागलं की नाटकातली एखादी भूमिका करताना आपल्याला अभ्यासही करावा लागतो. केवळ एक भूमिका अशी होती की मी जी हावरटासारखी मागून घेतली. मला खूप चांगल्या भूमिका मिळत गेल्या. झुंज नाटक होतं मधुकर तोरडमलांचं, मॅन या आयर्विंग वॅलेसच्या कादंबरीवर आधारित दलित आणि दलितेतर असा विषय घेऊन त्यांनी केलं होतं. आणि मी त्यात रखमा आता महारीण हा शब्द वापरत नाहीत, पण त्यावेळी त्यात वापरायचे. आणि रखमा महारणीचा रोल माझ्या वाट्याला आला होता आणि तो मला करायचा होता, कारण नेहमीपेक्षा सॉफिस्टिकेटेड भूमिका करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करायला मिळालं तर मला आपल्याला आनंद मिळतो, म्हणून मी तो मागून घेतला. ती भूमिका मी मागून घेतली. आणि मला मधुकर तोरडमल आमचे डिरेक्टर होते, त्यांनी सांगितलं की मी तुला एक पॅसेज देतो, तो तू म्हणून दाखव मला, 8 दिवस त्याच्यावर मेहनत कर आणि मग मी तुझी ऑडिशन घेतो, जर पास झालीस तर मी तुला घेतो. कालिंदी नाव होतं तिचं. तर तिच्याकडे मी राहिले एक दिवस, ओव्हरनाईट राहिले. तिचं उठणं बसणं, साडी नेसणं, पदर सावरणं, चहा कसा उतरवते चुलीवरनं, कशी वाढते, कशी बोलते, भाषा काय आहे तिची, हे सगळं शिकायला मी मुद्दाम तिच्याकडे बघायला म्हणजे निरखायला गेले. त्या बॉडी लँग्वेज बघायची होती मला फक्त. आणि मग मी खूप 1.5 तास मेकअप करायची आणि सबंध रापलेलं शरीर दाखवायचं असायचं. तर त्यातला एक मी तुम्हाला छोटासा एक सिक्वेन्स म्हणून दाखवते, जो ज्याच्यावरनं मला करायला मिळाला तो. ते <clears throat> एका म्हणजे मधुकर तोरडमल जी भूमिका करायचे ते व्हाईस प्रिन्सिपल असतात एका कॉलेजचे. तर त्या प्रिन्सिपलचं निधन झाल्यानंतर त्यांना ते प्रिन्सिपलची पद द्यायचं असतं. त्यामुळे ते म्हणतात की आता तू बंगल्यावर ये. त्यांच्या बायकोच्या निधनानंतर मी त्यांच्या घरी त्यांच्या मुलाला वाढवण्यासाठी राहत असते. नवरा बायकोसारखे संबंध असतात पण लग्न केलेलं नसतं. तर ते म्हणतात आता बंगल्यावर ये, राहा, आपण रितसर लग्न करूया, तू रखमाची रुक्मिणी हो आणि मग बंगल्यावर राहायला ये. तर त्याच्यावरचं माझं जे काय निवेदन आहे ते मी तुम्हाला म्हणून दाखवते. त्यात मला खूप शिवराळ अशी भाषा, पण एनिवे, तर तो मुलगा आणि बाप असे दोघं मला आग्रह करत असतात. ते ऑलरेडी बंगल्यावर राहायला आलेत आणि म्हणतात की आता माझ्याशी लग्न कर आणि बंगल्यावर राहायला ये. त्याच्यावरचा एक मी मुद्दाम खरं तर विद्यार्थ्यांच्या समोर म्हणून दाखवते हे, कारण त्याला एक प्रोसेस आहे यशापर्यंत पोचण्याची. तर ते आग्रह करतायत, मेल्या मोड द्या तुझ्या जिभाला, तुझ्या जिभाला पडलं किडं, मला घराबाहेर काढा म्हणतो तुला मर्याय पुढं कापला कोंबड्या. वा प्रिन्सिपल का मुन्सिपल दम कोणाला देतो, सोडतो म्हण. आवाज वाडा, मी काय हातात बांगड्या नाही भरलेल्या, मोलमजुरी करी रस्ता झाडी पण कोणाच्या तोंडाकडे नाही पाहणार असण्यासाठी. लग्न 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 लग्न, त्याच्यापासून काय खोळंबा झालाय वय तुमचा? हा, अहो मला कुठं मखरत नेऊन बसवतोय, मी आहे ती बरी आहे. रखमाची रुक्मिणी नका करू, मी आहे ती बरी आहे. तुमच्या बंगल्यात 17 गिधाडन 100 कावळं टोचून खात्याल तुम्हाला बी मला बी. ऐका माझं, अहो असं एका रातीत तूप खाऊन रूप नाही येत. तुम्ही मस्त प्रिन्सिपल आहे ना, मग माझ्या येडी बागडीचा उखाणा सोडवा आधी. मला सांगा, जेवणाचा घास 5 बोटा हातात घेत्यात म्हणून बोटा घास खात्यात वय, बोटातला घास वटात जातो म्हणून वड घास खातो वय, वटातला घास दात चावते म्हणून दात घास खात्यात वय, चावल्याला घास नरड्या वाटा पोटात जातो म्हणून नरड घास खातं का? अहो घास खातं पोट.
आता तुम्ही म्हणाल घास जर पोट खातं तर मी ताटातून बोटात, बोटातून वाटात, वाटातून दातात, दातातून घशात आणि घशातून पोटात एवढी लांबण काय पाहिजे? अहो ते ताटच पोटावर ठेवावं. मला सांगा पोट खाईल का ते ताटातला घास? नाही खाणार, मधली लांबण लागणारच. मला एवढंच म्हणायचं की आज जी काय माझी ओळख आहे ती ही सगळी कष्टाने मिळवलेली ओळख आहे आणि त्याचा तुम्ही आज सत्कार करताय. मी राजहंस प्रतिष्ठानचं खूप मनापासून कौतुक करते की त्यांनी आज मला या सगळ्या श्रेष्ठ लोकांच्या बरोबर बोलवलं आणि माझा सन्मान केला. Thank you, thank you Kabre Saheb, thank you.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.